पक्षभेद विसरून सर्वपक्षीय नेते मंडळी सोनाई फाउंडेशनच्या गौरव सोहळ्यात एकत्र आली होती.
जुळे सोलापूर भागातील नाथ होम्स बिलालनगर येथील कुसुमराज मल्टीपर्पज हॉलमध्ये सोनाई फाउंडेशनच्या वतीनं समाजात आपल्या कार्यकुशलतेतून जनमानसात विशेष स्थान प्रस्थापित करणाऱ्या समाजरत्नांच्या गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा उद्योजक तथा सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. व्यासपीठावर पक्षभेद विसरून सर्व पक्षीय नेते मंडळी पहिल्यांदाच या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आली होती. आलेल्या मान्यवरांचं स्वागत हलग्यांच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत करण्यात आलं. प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सागर सिमेंटचे राज्य मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, गणेश कोळी, मनीषा नलावडे, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांची उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानंतर समाजरत्नांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं संतोष पवार, जुबेर बागवान, सुरेश पाटील, राजश्री पाटील, गणेश कोळी यांचा सत्कार करण्यात आला.
आणि दुसरी गोष्ट, अत्यंत गरीब कुटुंबातून जन्म घेऊन युवराज भैयांनी समाजासाठी, जसं आपले बसवराज महाराज म्हणतात की आपण किती मोठे झाले म्हणण्यापेक्षा आपण किती लोकांना सोबत घेऊन पुढे गेले त्याला म्हणजे काहीतरी आपण म्हणजे त्याला काहीतरी म्हणजे बसवेश्वर महाराजांचं तत्वाप्रमाणे चालल्यासारखं त्याप्रमाणे भैया करतायत. हॉस्पिटलच्या माध्यमातून जनतेच्या सेवा असो आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून कित्येक लोकांना म्हणजे हाताला काम सुद्धा मिळालं. मी सर्व सोन्याच्या टीमला असंच म्हणजे शुभेच्छा देतो, आपल्या हातून चांगलं काम व्हावं आणि समाजामध्ये जे निस्वार्थ भावनाने काम करतात त्यांना सपोर्ट देण्याचं जे काम करतात भविष्यात सुद्धा असंच होत झालं पाहिजे, एवढंच ह्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.